इथे संत्रीचा गर काढून घेतला आहे. या संत्र्यांची आता आपल्याला बर्फी तयार करायची आहे. ही संत्री अशी आपल्याला स्मॅश करून घ्यायची आहे. एक वाटी संत्रीचा पल्प यामध्ये आपण घालून घेऊयात. साखर घालून झाली की लगेच यामध्ये घालायची आहे दूध पावडर, पाव वाटी डेसिकेटेड कोकोनट. हे आता सर्व मिक्स करून घेऊया. प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे, नंतरच संत्रा बर्फीचं मिश्रण आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे. प्लेटमध्ये असं हे सर्व मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं. बर्फीला अशी सजावट करण्यासाठी यावरती घालायचे आहेत काजू बदामाचे असे हे बारीक करून घेतलेले काप. एक तास ठेवूयात फ्रीजमध्ये, म्हणजे ही बर्फी कापताना आपल्याला व्यवस्थित याचे काप तयार करता येते. फ्रीजमधून काढल्यानंतर ही संत्री बर्फी आपण कट करून घेऊयात. सुरीला तूप लावा आणि ही बर्फी कट करून घ्या.